विकास लहाने, आपण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता आहे. जालना विधानसभामधून आपली भूमिका काय, तुम्ही स्पष्ट करू शकता?
जालना विधानसभेमधून जर बोललो आपण तर आपले वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे OBC, ST, SC आणि सर्व अनुसूचित जाती यांच्यासाठी जो आरक्षणाचा लढा जे लढत आहेत ते एकमेव जर बोललं तर श्रद्धेय बाळासाहेब नेते आहे. आणि त्यांची भूमिका ही ठामपणे आहे की जे इतर राज्यामध्ये जर आपण आता बघितलं हरियाणा इथं क्रिमिनल ॲक्ट लागू केलेला आहे, तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये जर इतर पक्षांची जर सत्ता आली तर आपल्याकडे हे लागू होऊ शकतं. त्यासाठी आपले श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर हे झटत आहे. आणि माझं तरी असं म्हणणं आहे की सर्वच, माझंच नाही की सर्वच OBC घटकांचं जो धनगर, बंजारा किंवा इतर सर्व समाजाचे जे लोक आहेत त्यांनी पण हा निर्धार केलेला आहे की आपलं जे आरक्षण हे वाचवू शकते तर हे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर हेच वाचवू शकते.
जालना विधानसभाविषयी तुम्ही काय सांगू शकता? सत्ता अलटून पलटून आली पाहिजे का नाही पाहिजे?
सत्ता आलटून पलटून साहजिकच आली पाहिजे, कारण की गेल्या 40 वर्षापासून आपण बघतो की एक उमेदवार झाला की दुसरा उमेदवार, दोन्हीही एकाच पार्ट्यांमध्ये बसणारे आहेत. कारण की एक झाला की त्याला सपोर्ट हाच करतो की तू हे दुसऱ्या वेळेस ये आणि दुसऱ्या वेळेस मी येईल, म्हणजेच ह्या विकासाच्या नावावर नाही तर स्वतःचे घर भरण्यासाठी हे राजकारणामध्ये येतात. खरं जर बोललो तर शिक्षणामध्ये हे काही सवलती वगैरे किंवा ते जर सोडलं तर रस्ते वगैरे हे पण झाले पाहिजे. आणि सत्ता आलटून पलटून ही 100% आलीच पाहिजे, कारण की जे दोन्ही प्रस्थापित नेते हे यांचे हे झाले तर यांचे नातू, यांचे मुलं, म्हणजे यांचंच चालू आहे. आपल्या गोरगरिबामधला आमदार कधी होणार? यासाठी श्रद्धेय नेते यांनी आपल्या आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडीमधून डेव्हिड दादा घुमारे हे जालन्यामधून दिलेले आहेत. तर त्यांची निशाणी ही गॅस सिलेंडर आहे. सर्व जणांनी गॅस सिलेंडर या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना विजय करावा.
आपला हा वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार आहे तो कोणा विरोधात आहे, कोणत्या पक्षाविरोधात आहे आणि कोण्या उमेदवाराविरोधात आहे?
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा कोण्या पक्षाच्या विरोधात नाही किंवा हा कोणाच्या पक्षाच्या नाही आणि कोणत्याही उमेदवाराच्या विरोधात नाही. हा जर खरं जर बोललो तर हा संविधान रक्षक, संविधान म्हणजे संविधान आरक्षण कसं वाचवता येईल ह्या संदर्भामध्ये. जर बाकीचे इतर आपण आता मागाशीच मी बोललो की दुसरीकडे क्रिमिनल ऍक्ट लागू होणार, तर हा आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू नाही होण्यासाठी किंवा जे शैक्षणिक मध्ये सुधारणा होणार, संविधान बचाव हे झालं पाहिजे. ओके.
Thank you विकास लहाने. आपण जालना जिल्ह्यामधून जालना तालुक्याची जी भूमिका स्पष्ट केली, धन्यवाद.